नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला फर्स्ट टाईम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही 2025साठी जी काही महत्त्वाची अपडेट असेल ही अपडेट आम्ही त्या ग्रुपवर टाकू. तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बघूया. हे बघा, आता एक 30 तारखेची नवीन अपडेट आलेली आहे. एक इन्फॉर्मेशन आहे जी की EWS विद्यार्थ्यांसाठी आहे. तर ती नोटीस काय आहे हे आपण सर्व सविस्तर बघूया. हे बघा, EWS विद्यार्थ्यांसाठी अशी नोटीस आहे की ज्या विद्यार्थ्यांना नीट परीक्षा असेल किंवा CET परीक्षा द्यायची असेल, जी कॅप राऊंड थ्रू जे काही एक्झाम होतात, जे काही प्रवेश प्रक्रिया होते, तर त्या याच्यामध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल, परीक्षेमध्ये भाग घ्यायचा असेल, तर त्यासाठी एक ॲनेक्शर ए या फॉर्मॅटमध्ये तुमचा EWSचा जो सर्टिफिकेट आहे त्या फॉर्मॅटमध्ये तुमचा असणं गरजेचं आहे. त्या फॉर्मॅटमध्ये जर नसेल, दुसऱ्या कोणत्याही जरी फॉर्मॅटमध्ये असेल तर ते ग्राह्य धरल्या जाणार नाही, अशी एक CET सेलला नोटीस आलेली आहे. त्यानुसारच तुम्हाला ॲनेक्शर ए नुसारच सर्व गोष्टी त्याच फॉर्मॅटवर तुम्हाला EWSचं सर्टिफिकेट हे ग्राह्य धरल्या जाईल. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कन्फ्युजन असेल, आता ते फॉर्मॅट कुठं असेल, आम्हाला कसं मिळेल, काय करायला, सर्व गोष्टी जर तुम्हाला सविस्तर करायचं असेल तर हा व्हिडिओ बघा. जर PDF सुद्धा तुम्हाला आमच्या थ्रू घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो किंवा तुम्ही मेसेज करा, आम्ही सुद्धा PDF तुम्हाला तो शेअर करू. हे जो अपडेट आहे ही फार महत्त्वाची अपडेट आहे, जेणेकरून पुढं तुम्हाला भविष्यात किंवा 2025च्या ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेला तुम्हाला त्रास होणार नाही. तर आधीच ही नोटीस आत्ता जेवढ्या लवकर नोटीस आलेली आहे तेवढ्या लवकर तुम्ही तुमचं जे काही EWSचं सर्टिफिकेट आहे ते त्या फॉर्मॅटवर तुम्ही तयार करून घ्या. काही जर अडचण आली तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही 100% तुमची मदत करू. आणि 2025साठी आजपासून आम्ही पेड काउन्सिलिंगसाठी सुरुवात केलेली आहे. तुमचा फॉर्म भरण्यापासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑल ऑफ आम्ही करणार, स्टार्टपासून एंडपर्यंत. तर ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुमची सीट ही बुक करू शकता, कारण आम्ही फक्त 100 स्टुडंट हे घेत असतो. तर त्यामुळे तुमचा लवकरात लवकर काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, ऑफलाईन आणि ऑनलाईन हे दोन पद्धतीने आपल्या इथे काउन्सिलिंग ही चालत असते. जर तुम्ही पार्टिसिपेट होत असाल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं ग्रुप जॉईन करून तुम्ही प्रोसिजरला आमच्या इथे सर्व येऊ शकता. तर तुमचं डॉक्युमेंटपासून, तुमचं व्हेरिफिकेशनपासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसिजर हे आम्ही स्वतः करणार, तुम्हाला काही करण्याची गरज त्यामध्ये राहणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.